राम राम मंडळी, सुप्रभात. आत्ताच बाप्पाचं दर्शन घेऊन, बाप्पाला फूल हार वाहून, पूजा करून इथे मी mini शेतमध्ये आली आहे माझ्या आई वडिलांच्या. तर आज तुम्हाला मी सगळ्या फळांची, व्हेजिटेबलची झाडे दाखवणार आहे. मी आल्यापासून रोज बोलत होते की हा ब्लॉग करायचा आहे, करायचा आहे, करायचा आहे, पण फायनली आज वेळ भेटला. निवांत मस्त पूजा होऊन डायरेक्ट मी mini शेतमध्ये आली आहे. चला मग आपण पाहूया. चला मग मी तुम्हाला mini शेत दाखवते. हे लाल फुलांचा वेल आहे. ऍक्च्युली हा ना खूप सुंदर दिसतो. ह्याचं मला नाव माहिती नाहीये, पण ह्याचं फुल मला खूप आवडतं. हे बघा. त्याला काय बोलतात प्लीज कमेंटमध्ये मला सांगा, कारण मला पण माहिती नाही याला काय बोलतात, या फुलाला काय बोलतात. हे आहे डाळिंबाचं. अजून डाळिंब आले नाहीये त्याला, कारण आत्ताच आम्ही 2-3 महिन्यापूर्वी हे लावलेलं आहे. हे दिसतं तुम्हाला पूर्ण लाईन, ही भुईमुग आहे. ह्याला जमिनीच्या आतमध्ये शेंगा येतात, म्हणजे ते शेंगा <laughs> भुईमुगाच्या शेंगा तसं लावलेलं आहे. असं छोटं mini शेत आहे, तुम्ही पाहू शकता. बस एवढं शेत आहे. ह्याच्यामध्ये थोडं थोडं काय काय लावलेलं आहे माझ्या आई वडिलांनी. हे आहे नारळाचं झाड, छोटं आहे ऍक्च्युली. त्या साईडला खूप मोठं झाड आहे आणि त्याला छोटे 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 नारळ पण आलेले आहेत. नंतर तुम्हाला मी दाखवेल ते मोठंवालं झाड. हे भुईमुगाच्या शेंगा आहेत. अजून ह्याला भुईमुग आले नाही, शेंगा आले नाही, त्यामुळे आम्ही तोडले नाहीये हे. हे आहे लिंबूचं झाड, आपण सरबत बनवतो ते झाड. हे आहे सीताफळाचं झाड. भरपूर सारे सीताफळ येऊन गेलेत आणि तोडून खाल्लेले आहेत आम्ही. हे आहे, हे फुलांचं झाड आहे. ह्याला वास वगैरे नाहीये, पण असंच आहे शो पीस, शो म्हणून. हे आहे पपईचं झाड. पपईच्या झाडांना एवढ्या पपया लागलेत, एवढ्या पपया लागलेत, पण अजून एकाही पपईला डोळा पडला नाहीये. त्यामुळे आल्यापासून अजून एकही पपई आम्ही खाल्ली नाहीये, पण पूर्ण भरलेली आहे पपई. हे आहे सीताफळाचं झाड. हे सीताफळ, <laughs> पण याला डोळा नाही पडला, त्यामुळे काढू नाही शकत. डोळा पडल्याशिवाय ते पिकणार नाही, नाही तर खराब होऊन जाणार, वेस्ट होऊन जाणार. इथे खाली हे कांदे लावलेले आहेत, त्याच्यामध्ये गवत पण खूप सारे उगवलेले आहे. पण आता कसं आहे ना, mini शेत आहे, घरगुती आहे, इथून काढून घ्यायचं, किचनमध्ये काय काय बनवायचं अशा टाईपचं. हे ना, हे मिरच्यांचे झाड आहे. ऍक्च्युली पाच सहाच झाडं आहेत, पण रोज आल्यापासून आम्ही ह्याच्या मिरच्या तोडतोय. हे काय पूर्ण झाड आहे ना मिरच्यांनी भरलेलं आहे आणि एवढ्या मोठ्या मोठ्या मिरच्या आहेत ना त्याच्या की मस्त फ्रेश फ्रेश इथून काढायच्या मिरच्या, पोहे बनवायचे जाऊन किचनमध्ये. हे आहे वांग्याची झाडं. याला पण वांगे आलेले आहेत, अजून तोडले नाहीये, पण काही काहींना वांगे आलेले आहेत. हे काय छोटे छोटे वांगी आलेले आहेत. हे भरपूर सारे दिसतंय ना वेल, ते टोमॅटोचं आहे. आल्यापासून आम्ही एक एक टोमॅटो काढतोय, वॉश करतोय, कापून खातोय कच्चा कच्चा टोमॅटो. आणि हा टोमॅटो एवढा स्वादिष्ट आहे, एवढा छान वाटतो ना, याच्या आल्यावर आम्ही एक दोन वेळा चटणी पण बनवली आहे. पुरेपूर उपयोग करून घेतो टोमॅटोचे. असे लाल झाले ना, थोडेसे लाल झाले ना की असं आम्ही काढतो टोमॅटो. बघा कसा टोमॅटो एकदम. आणि इथे पण सगळे वांग्याची झाड आहेत, बाजूला मिरचीची झाड आहेत. जसं जिथे जिथे जागा भेटेल तसं तसं त्यांनी एक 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 रोपटं लावलेलं आहे आणि ते रोपटं छान पावसाळा असल्यामुळे छान उगून आलेलं आहे. हे आमचं असं छोटंसं छोटंसं घरातलं शेत, घराच्या बाहेरचं शेत दिसतं तसं एकदम भरून भरलेलं, एवढं प्रसन्न वाटतं नाही ते. अरे हा, तुम्हाला अंजीर दाखवायचं, या या. हे आहे आमचं अंजीरचं झाड. हे बघा, अंजीर आलेत, पण त्याला डोळे पडले नाहीत म्हणून आम्ही काढले नाहीत. छोटे छोटे अंजीर आहेत अजून, अजून ते आले नाही. ह्याला ना पानापेक्षा जास्त अंजीरच दिसत आहेत. पूर्ण इथून एंड पासून स्टार्ट टू एंड पर्यंत फांद्यांना येत आहे ते अंजीर. मस्त आहे ना अंजीर? <laughs> चला, तुम्हाला पेरूचं पण झाड दाखवते. आणि हे आहे माझं फेवरेट पेरूचं झाड. रोज पेरू तोडतो आणि मस्त खातो. सकाळ सकाळ उठून पण आम्ही डायरेक्ट ह्या mini शेतमध्ये येतो, पेरू तोडतो आणि जातो. हे बघा, पूर्ण पेरू. हे पेरूचं झाड आहे, तिथे पण एक पेरूचं झाड आहे. पूर्ण गच्च होतं, आम्ही आल्यामुळे थोडंसं रिकामं झालंय. हे बघा, इकडे पण भरपूर सारे पेरू लागलेले आहेत, आतमध्ये पण पेरू लागलेले आहे. तोडूनच दाखवते तुम्हाला. हे बघा पेरू. हे पण आहे पपईचं झाड. याला पण खूप सारे पपई लागलेले आहेत, पण एकालाही डोळा पडला नाहीये. एक पडला आहे, पण ते खूप छोटी पपई आहे. आणि ही एक छोटी पपई आहे. ही आम्ही आत्ता रिसेंटली लावली आहे, एक महिना झालाय, पण त्याला पण छान छोट्या छोट्या पपया आलेत. आणि तुम्हाला एक दाखवते मी, तुम्हाला एक दाखवते मी. तुम्हाला माहिती आहे, आपण प्रत्येक कलरचे वेगवेगळे रोज पाहिलेले आहेत. ह्याला ना चिनी गुलाब बोलतात, चिनी गुलाब. हे गावाला ना सगळीकडे असतं. ह्याचा वेल टाईप असतो हे असा, आणि ह्याचं गुलाब ना असं असतं. ह्याला वास नसतो, पण दिसायला एवढं सुंदर असतं ना की आमच्या शेतामध्ये पहिलं भरपूर होतं. आता हे एकच रोपटं राहिलेलं आहे, पण छान वाटतंय.
बघा, ह्या पण पेरूच्या झाडाला एवढे पेरू आहेत, तरी आल्यापासून आम्ही भरपूर तोडले. इकडे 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 पण आहेत. पेरूचा गुच्छाची गुच्छ आहे मस्त. आता आम्ही जाताना मुंबईला पण सोबत घेऊन जाणार आहे पेरू. हे आहे आंब्याचं झाड. ह्याला ह्या वेळेस मोहर आलेला, पण आंबे नाही आले. वादळामुळे ना त्याचा सगळा मोहर गळून पडला, त्यामुळे आंबे नाही. नेक्स्ट इयर नक्की ह्याला आंबे येतील. हे आहे शोचं झाड. ह्याला काय बोलतात मला माहिती नाही, पण तुम्हाला माहिती असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा मला. हे आहे सीताफळाचं झाड. हे खूप छोटं झाड आहे, पण त्याला आलेलं आहे, एक सीताफळ आलेलं आहे मस्तपैकी. इथे तर बाप रे, हे बघा, तुम्ही पाहू शकता हे केवढं मोठं सीताफळ आलेलं आहे. त्याला डोळा नाही पडलेला. हा ना, हे आमच्या देवाच्या समोर कलश आहे ना, त्या कलशमध्ये ना एक छोटासा नारळ आला होता, तर मी तो नारळ घेऊन गावी आले, ते इथे लावला. ह्या नारळाला या वर्षी छोटे छोटे नारळ आलेत आणि एवढं छान वाटतंय ते पाहून. तुम्ही पाहू शकता, छोटे छोटे नारळ दिसत आहेत तुम्हाला. तर गावाला मोस्टली कसं ना, वादळ वारा असं आलं ना, तो कोणतंही फळ झाडाला राहत नाही, पण हे टिकून राहिलंय आणि मला खूप छान वाटतंय. आणि हे आहे मोसंबीचं झाड. हे आहे मोसंबीचं झाड. तिकडे पण आहे, पण थोडी अडचण आहे. ते चिकूचं झाड आहे. हे दिसत आहे समोर, ते चिकूचं झाड आहे. आणि हे आहे मोसंबीचं झाड. तुम्हाला पाहिजे? हे बघा, मोसंबी छान आहे ना? हे ऍक्च्युली ना पहिलं फळ आहे मोसंबीचं आणि अजून आम्ही तोडलं नाहीये, कारण माहिती नाहीये ते कधी तोडायचे, पण आता तोडणार. गावी जायच्या, मुंबईला जायच्या अगोदर तर नक्की तोडणार. हे कसं वाटलं हे मोसंबीचं झाड? तर माझ्या आई वडिलांनी पूर्ण असा राऊंड, पूर्ण व्हेजिटेबल्स, फुलांची झाडं, फ्रुट्स. आम्ही आलो ना तर कधी कधी विकत आणत नाही. <laughs> मार्केटमधून फळं कधी विकत आणत नाही आणि भाज्या पण मोस्टली नाही, क्वचित भाज्या विकत आणतो, नाही तर इथेच असतं लसूण, कांदा, भेंडी, वांगी, तुम्ही तर पाहिलेलेच आहेत आता. हा? तर माझं हे mini शेत फिरून झालेलं आहे, पूर्ण फेरफटका मारून झालेला आहे. तर मी तुम्हाला सांगते, माझा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटतो प्लीज नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि मेन सबस्क्राईब करा. म्हणजे असे छोटे छोटे व्लॉग तुम्हाला मस्त पाहायला भेटतील. Bye, have a nice day. <laughs>